हॅलो, नमस्ते, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. इथे मी मोठा कांदा, एक टमाटर आणि एक शिमला मिरची कट करून तेलामध्ये भाजून घेतली आहे. इथे मी अमूल बटरचे क्यूब आणलेत 15 रुपयावाले आणि पिझ्झा बेस आणला आहे. आज मी तुमच्यासोबत पिझ्झा रेसिपी शेअर करणार आहे. त्याच्यानंतर मी जे भाजून घेतलं होतं मिश्रण ते मी मिक्सरला लावून त्याचा बेस तयार करून घेतला. इथे पिझ्झाला मी नुसतं तेल लावून घेतलं, बटर न लावलं. त्याच्यानंतर ग्रीन चिली, त्याच्यानंतर टमाटो केचप आणि पिझ्झा टोपाज टाकून ते सर्व पिझ्झावर पसरवून घेतले. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून मी जो पण व्हिडिओ बनवेल तर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन भेटेल. त्याच्यानंतर मी पिझ्झावर हा सर्व बेस आहे ना इक्वल असं पसरवून घेतला आणि जे मग मी ते बेस तयार करून घेतला होता, मिक्सरला लावून वाटून घेतला होता, ते पण त्याच्यावर टाकून सर्व ठिकाणी पसरवून घेतलं आहे. आणि मी पिझ्झा पॅनमध्ये बनवणार आहे, माझ्याकडे ओव्हन नाही आहे. पिझ्झा ओव्हनमध्ये सर्व बाजूने चांगला बेक होतो. आता पाहू की पॅनमध्ये कसा बनतो आहे पिझ्झा. त्याच्यानंतर मी काय केलं, जे पनीर आणलं होतं ना, पनीरचे छोटे छोटे क्यूब करून घेतले आणि त्याच्यावर पण मी काय केलं, थोडं रेड चिली आणि पिझ्झा बेस, पिझ्झा टोपाज टाकून त्याला मिक्स करून पनीरचे क्यूब पूर्ण पिझ्झावर पसरवून घेतले. थोडासा कांदा टाकला आणि थोडीशी शिमला मिरची टाकली. कांदा आणि शिमला मिरची कमी प्रमाणात टाकली, कारण की नाही का आपण पॅनमध्ये त्याला बेक करणार आहे आणि पॅनमध्ये ते तेवढं जेवढं ओव्हनमध्ये चांगलं बेक होते ना तर तेवढंसं होणार नाही. त्याच्यामुळे ना ते जे आपण कांदा आणि शिमला मिरची जास्त प्रमाणात टाकली ना तर मग ती तेवढीशी बेक होऊन निघत नाही, तर त्याच्यामुळे ती कचरकचर लागते, म्हणून कमी प्रमाणात टाकली. त्याच्यानंतर चीज आहे ना, जो अमूल चीज आणले होते ते मी त्याच्यावर याप्रमाणे खिसून घेतले सर्व बाजूने आणि पॅनला पण तेल लावून घेऊन पॅनमध्ये मी शिजायला ठेवणार आहे. तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओज तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. पिझ्झा हे मी पहिल्यांदाच ट्राय करत आहे, या अगोदर मी पिझ्झा कधीच ट्राय केला नाही. पिझ्झाची जी रेसिपी आहे ना ती मी इंस्टाग्रामवर एका रीलमध्ये पाहिली होती. त्याच्यानंतर मी काय केलं, रेड चिली फ्लेक्स आणि ऑर्गॅनो त्याच्यावर पसरवून घेतलं.
इथे पिझ्झावर सर्व इन्ग्रेडियंट्स टाकून झाले होते. पिझ्झा पहा कसा मस्त झाला आहे. त्याच्यानंतर मी पॅनला तेल लावून घेतलं आहे आणि तेल लावून घेतल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी पिझ्झा टाकून पिझ्झा आपण बेक करून घेऊया. अगदी 5च मिनटं लागले पिझ्झाची रेसिपी करण्यासाठी आणि अप्रतिम असा पिझ्झा झाला होता, ते तुम्हाला पुढे दिसेलच. इथे जे आहे ना मी माझ्या मावशीला दाखवत होते की पाय मी कशा प्रकारे सर्व इन्ग्रेडियंट टाकून घेतले आणि पिझ्झा बेस तयार करून घेतला. त्याच्यानंतर मी इथे पॅनमध्ये बेक करण्यासाठी ठेवलं. इथे पिझ्झा बेक झाला होता. त्याच्यानंतर मी पिझ्झा परातीमध्ये काढून घेतला आणि जे उलथणं असते ना त्या उलथण्यानेच मी त्याचे इक्वल प्रमाणात क्यूब करून घेतले, तुकडे करून घेतले त्याचे. पिझ्झा चांगल्या प्रकारे बेक झाला होता आणि खाण्यामध्ये पण अप्रतिम लागत होता. तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. So bye.